बापरे, हा त्रास मला सहनच होत नव्हता. मम्मीला जायचं होतं इमर्जन्सी, कारण योगिताच्या घरी पण तिथे कार्यक्रम आहे. बिचारी दिवाळीला पण गेली नव्हती पण, आणि मध्येच माझं हे दुखणं आलं. तर मम्मीला म्हटलं तू आता जा म्हटलं. पण अचानक काल मध्यरात्री काय झालं सांगते, 12च्या दरम्यान मला ना पोटात जोराचं नाही का असं तुटल्यासारखं फील झालं. काय झालं कुणास ठाऊक. आणि माझे औषधं चालू होते, मी तुम्हाला सांगितलेलं ना. तर इतका त्रास झाला आणि अचानक चक्कर पण आली आणि बघितलं तर अर्ध्या तासानंतर मला पिरियड यायला लागले. म्हणजे इतकं दुखायला लागलं इतकं की काय सांगू. डॉक्टरांना कॉल केला इतक्या रात्रीला, तर ते बोलले की काही काळजी करायचं कारण नाही आहे. त्यांनी प्रिस्क्राईब करून दिलेले औषध आम्ही लगेचच मागवले. आमच्या इथे अंकुर मेडिकल म्हणून आहे जे 24 आवर्स चालू असतं, तर तिथे कॉन्टॅक्ट केला आणि पूर्ण रात्र मी अशी जागून काढली. काय सांगू, सकाळी 4ला जी झोप लागली तर मी आज दुपारीच उठले 12-1च्या दरम्यान. लाडू खाल्ला आणि मला माझे एक फॉलोवर भेटायला आले होते, तर ते आमच्याच एरियामध्ये राहतात. तर बरेच असे फॉलोअर्स येत असतात, प्रत्येकांबरोबर व्हिडिओ काढणं कम्फर्टेबल फील नाही होत, म्हणजे ते कम्फर्टेबल नसतात. तर ह्या दोघी होत्या, तर मला पण छान वाटलं भेटून. म्हणे ताई आम्ही आता इथून घर सोडून जातो आहे, तर म्हटलं चला एक वेळा तुमची भेट घ्यावी. आणि खरं सांगू का तर मला अजिबात उठायची पण अवसन नव्हती, पण ते आले होते तर म्हटलं चला बसूया आणि गप्पा मारूया. त्यानंतर थोडंसं उन्हामध्ये उभं राहिले, कारण की बॉडी पेन भयानक लेवलला होत होतं, सहनच होत नव्हतं अजिबात. त्यात शाळा पण चुकून चालणार नाही, तर मुलांच्या शाळेचं शिवचरणला नाही पाठवलं, कारण की तो आहे ना माझ्याशिवाय शाळेत जात नाही, त्याला बहीण पण लागत नाही, त्याला मीच लागते. तर मम्मीला म्हटलं जाऊ दे त्याची शाळा, वैशूला तरी शाळेत जाऊ दे, त्याला राहू दे म्हटलं घरात, जेव्हा मला बरं वाटेल तेव्हा मी त्याला सोडेल. तर माझ्या तोंड पण असं तुरट झालं होतं, कारण दसऱ्यापासून म्हणजे पिरियडच नव्हते आणि अचानक. आणि खरंच यार हे ना खूप भयानक असते बायकांचं ना, हे सगळे प्रॉब्लेम्स ॲक्च्युली नसायला पाहिजे. तर मम्मीला म्हटलं प्लीज माझ्यासाठी नाही का वांग्याचं भरीत कर. तर वांगे मस्त भाजून घेतले गॅसवरती आणि बेसिक फोडणी, एकदम बेसिक फोडणीमध्ये आम्ही वांग्याचं भरीत केलं. तर मी म्हणजे लिटरली काहीच शूट करत नाही, काहीच नाही करत आहे. फक्त हे जे थोडेफार थोडेफार मुमेंट्स होते ना मम्मीसोबतचे, तेच मी शूट केले. बाकी तुम्हाला खरं सांगू का तर ह्या शूटला आता जवळपास 5 दिवस झाले, 5-6 दिवस झाले असतील. आणि आज पिरियड येऊन मला जवळपास 9वा 10वा दिवस आहे आणि मी एकदम ओके आहे. मला अजून पण ब्लिडिंग होते, कारण डॉक्टरने सांगितलंच होतं की थोडंसं नाही का जास्त दिवस होईलच. आणि मला नॉर्मलीसुद्धा 7 दिवस अंगावरचं जातं आणि हे नॉर्मल नाही आहे. डॉक्टर पण म्हणतात की ह्याचं तुम्ही व्यवस्थित करून घ्या. जेव्हा जेव्हा मला पिरियड येतात ना तेव्हा मला 7 ते 8 दिवस आरामात जातं. मग आजचा 10वा दिवस आहे आणि खूप विकनेस आहे. आणि माझी मम्मी गेली आहे ऑलरेडी संभाजीनगरला, कारण मी म्हटलं किती दिवस राहणार ना, कारण तिकडे भावाची पण खायप्यायचे हाल होतात, वहिनी पण नाही आहे घरी, ती पण गेली आहे तिच्या माहेरी.
तर म्हटलं तू जा आणि सचिन पण येणारच आहे 2 दिवसानंतर. तर बिचारी तरी माझ्यासाठी एक दिवस एक्स्ट्रा राहिलीच आहे. मग आज तिने घरातलं बऱ्यापैकी काम मला आवरून दिलं आणि मी ॲक्च्युली कम्फर्टेबल नसतेच किचनमध्ये जेव्हा मम्मी वगैरे साफसफाई करते आणि मला मला ॲक्च्युअलमध्ये नाही आवडत, कारण माझे पण बरेच शूट असतात की काही कोलॅबरेशन शूट असतात जे मला किचनमध्ये करायचे असतात आणि क्लिनिंग ब्लॉग्स पण असतात. पण मी म्हटलं जाऊ दे आता, सगळे प्रमोशन शूट बाजूला ठेवून देऊया आणि पहिला हेल्थकडे लक्ष देऊया. तर सगळ्या ब्रँड्सला मी सांगितलं की मला नाही जमणार, म्हटलं माझी खूप तब्येत खराब आहे. तर ब्रँडने पण थोडंसं एक्सेप्ट केलं की हां, असं कधी होत नाही, मी प्रत्येकांचे व्हिडिओ टायमावर देते. तर त्यांनी पण मला असं फार काही फोर्स नाही केला, बोलले की take your time, but video आपल्याला ह्या मंथच्या एंडपर्यंत पाहिजे. तर मग मी ब्लिंकिटवरनं पिरियड पॅन्टी मागवल्या होत्या, ज्या खूप चांगल्या आहे, ज्यांना हेवी फ्लो होतो त्यांच्यासाठी.
मला नॉर्मलीसुद्धा खूप जास्त जातं, त्यामुळे माझ्यासाठी हे पिरियड पॅन्टीज बेस्ट आहे. पण खरंच जर आपण कॉलेज गर्ल किंवा स्कूलला जाणाऱ्या किंवा ऑफिससाठी किंवा ज्यांना खूपच जास्त नाही का जास्त फ्लो होतो आणि कपड्यांना डागं लागतात त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. यूज अँड थ्रोच्या पॅन्टी आणि परफेक्ट आहे, दिवसभर तर आपण आरामात वापरू शकतो. तर अशा ह्या डायपरसारख्या असतात. मी बऱ्याचदा हे शेअर केलेलं आहे, जवळपास मला आता वर्ष होत असेल मी वापरते. कुठल्या पण ब्रँडचं वापरा, असं नाही आहे की हेच मी दाखवते. आता ह्याच्यावरती buy one get one free offer होते, त्यामुळे मी हे मागवलं. पण तुम्ही कोणत्याही म्हणजे बऱ्याच ब्रँडचे आता नवीन आलेले आहे, तुम्ही घेऊ शकता आरामात. पण तुम्हाला लिंक काही पाहिजे असेल तर मी देऊन टाकेल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये. हे मम्मीसाठी स्वेटर घेतलं होतं 500 रुपयाचं, खूप छान होतं. त्यानंतर थोडंसं फ्रेशन अप झाले, म्हटलं जरा चेंज केलं, तयार बियार झाल्यानंतर कसं वाटते, तर खूप छान एनर्जी येत होती. आणि थोडी वेणी वगैरे घातली, कारण खूपच जास्त नाही का गळाल्यासारखं वाटत होतं. तर मम्मी म्हटली जरा छान तयार हो, फ्रेश राहा, अशी राहू नकोस, ह्याच्यामुळे काय होतं ना जास्त निगेटिव्ह वाटतं. तर भांड्याचे साबण संपलेले, तर त्याच्यासाठी पण मी डिशवॉश मागून घेतलं, कारण की भांड्याच्या साबणाने आता हात ना खूप रखरखीत होतात. तर म्हटलं हे डिशवॉश छान आहे, तर ते पण मी मागवलं. ते 150 रुपयाचं काहीतरी होतं आणि खूप छान आहे ते. सगळ्याच गोष्टी नाही का आपण म्हणतो की 10 रुपयाचा साबण बेस्ट आहे, पण मला वाटतं की साबणापेक्षा हे लिक्विड डिशवॉश जे आहेत ना बिकोचं, जे मी ऑलरेडी वापरते, तर ते मला बेस्ट वाटलं. मग मम्मीला कॉल आला होता योगिताचा, तर ती बाजूला झाली आणि म्हटलं चला मीच घासून घेते, म्हणजे धुवून घेते भांडे. अशक्तपणा तर भयानक लेवलचा आहे, जर मी वरून खाली आले की मला उभं पण राहायला होत नाही. मी
एकीने मला धमकी दिली होती की मी तुझी जिरवणार, आणि म्हणून मी तिची कमेंट स्क्रीनशॉट लावली होती आणि तिने जवळपास मला 15-20 कमेंट केले होते. जर ती खरंच चांगल्या घरची आहे ना, तर मग जिरवणार बिरवणार म्हणायची काहीच गरज नव्हती. आणि मला इतकं परेशान केलं इंस्टाग्रामवरती, आम्ही चांगल्या घरच्या बायका आणि आमचे स्क्रीनशॉट लावले आणि हे ते. तर एवढंच जर तुम्हाला आहे ना की चांगल्या घरच्या बायकाने हे, तर मग मला इथे येत जाऊ नका ना. आम्ही वाईट घरचे लोक आहेत, आमच्या इथे येत जाऊ नका कमेंट करायला.
नको.
जाऊ दे ना मा.
नको.
तू मला जवळ घेत नाही ना?
अरे अरे.
हां, पप्पी पण देत नाही मला तो. एकच देतो. जाऊ का मग आता उद्या? दे ना आता जरासं.
नको नको.
जायचं ना मा.
नको.
जाऊ दे ना मा. तू मला जवळ घेत नाही ना? जाऊ दे ना मा आता मला. बरं बरं, ठीक, उभा राहते तू. जाऊ दे गड्या मग.
नको.
जाऊ दे ना.
नको.
जाऊ दे ना मा.
नको.
जाऊ दे रे.
नको.
जाऊ दे रे.
नको.
मी बघ बॅग भरली माझी, मी चालली.
नको या.
जाऊ दे ना.
नको.
जाऊ दे.
नको नको.
जाऊ दे ना मा.
नको.
जाऊ दे.
नको.
प्लीज प्लीज जाऊ दे.
नको.
रुद्रमाकडे जाऊ दे ना.
नको.
हा काऊन?
नको.
जाऊ दे ना.
नको.
जाऊ दे.
नको.
जाऊ दे.
नको. नको.